बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात एका राजकीय पक्षात कार्यरत असलेल्या आशिष सत्यनारायण व्यास, वय 37 वर्ष, याने पक्षात पद देण्याच्या आमिषाने एका महिलेवर अत्याचार केल्याची घटना 17 फेब्रुवारी रोजी प्राप्त झाली. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील 38 वर्षीय विवाहित महिलेस एका पक्षाचे पद देण्याच्या बहाण्याने शेगाव येथील घरी बोलावून आशिष व्यास याने महिलेला शीतपेयात गुंगीचे औषध देऊन जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडित महिलेच्या अशा तक्रारीवरून शेगाव शहर पोलिसांनी आरोपी आशिष सत्यनारायण व्यास, वय 37 वर्ष, राहणार स्वामी विवेकानंद चौक, शेगाव याच्या विरुद्ध अपराध नंबर 83/2024, कलम 376 2N, 328, 504, 506 भारतीय दंडविधी अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपीने पीडितेचे अश्लील छायाचित्र काढून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा आरोपही पीडित महिलेने केला आहे. आरोपीने विवाहितेला वेळोवेळी शेगाव येथे बोलावून तिच्यावर अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले असून या सततच्या प्रकाराला कंटाळलेल्या महिलेने 17 फेब्रुवारी रोजी शेगाव पोलिसात तक्रार दाखल केली असून या घटनेचा अधिक तपास ठाणेदार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आयरे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे एका महिलेच्या तक्रारीवरून आशिष सत्यनारायण व्यास या इसमाविरुद्ध बलात्कार केल्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये कलम 376 2N, 504, 506 भादवी अन्वये गुन्हा नोंद आहे. आरोपीचा शोध सुरू आहे.